आपण आत्ता नाशिकच्या वीस एकवीस बावीस नंबरच्या लेणीच्या बाहेरच्या दिशेने आहोत. तर आपण जर बघितलं बौद्ध संस्कृतीचा इतिहास तर आपल्याला असे आढळते की बहुतांश लेणीवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. कारण जो बुद्धांचा जो इतिहास आहे प्राचीन, हा मिटवण्याचा, हा संपवण्याचा काही वाईट शक्तींचा विचार आहे. त्यामुळे ह्या ज्या वाईट शक्ती आहेत ह्या सामान्य लोकांकडून म्हणा किंवा अन्य वर्गाकडून हे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात. पण आपण जर बघितलं तर बौद्ध संस्कृतीचा जो इतिहास आहे, बौद्ध संस्कृतीने आत्तापर्यंत एकाही पंथावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि तसा कोणताही पुरावा आपल्याला भेटत नाही. पण जर आपण बघितलं बौद्ध लेणी व जिथं जिथं असतील तिथं अनेक पंथांचे अतिक्रमणं आपल्याला बघायला मिळतात. तर आपण बघत आहोत इथं चैत्यगृह आहे. या चैत्यगृहाची डिझाईन जर बघितली आपण, जर मे महिन्यामध्ये सकाळी सहा ते सात या दरम्यान जर इथं आलो आपण तर अतिशय सोनेरी कलर या लेणीचा दिसतो. म्हणजे जे नाव आहे या लेणीला त्रिरश्मी लेणी, म्हणजे त्रिरश्मी म्हणजे तीन रेशमासारखे जे किरणं असतात ह्या लेणीवर सकाळी पडलेले असतात आणि त्यामुळे रेशमासारखा या लेणींचा रंग दिसतो. म्हणजे एक गोल्डन मुला गोल्डन लेप दिल्यासारखा या लेणीचा कलर इथं दिसतो आणि त्यामुळे ही लेणी अतिशय सुंदर दिसते. तर या लेणीवर अतिक्रमण कसं झालं आणि कसं आहे आपण बघू शकतो. इथं जर बघितलं आपल्याला एक हनुमानाची मूर्ती दिसते, बाजूला एक छोटी मूर्ती दिसते. तर आपण जर या प्राचीन लेणीचा इतिहास जरा बघितला तर इथं आपल्याला इथं काही शिलालेखी पुरावे आपल्याला इथं भेटत नाही. पण जर इथं जर बघितलं तर आपल्याला हा एक अतिक्रमण आपल्याला इथं बघायला भेटतं. इथं मोठ्या प्रमाणात सुरुवातीला पूजाविधी व्हायची, पण इथे असा जी आर काढण्यात आला आहे की या ठिकाणी कोणतीही पूजाविधी होणार नाही आणि इथे शेंदूर देखील लावल्या जाणार नाही. कारण हा जो इतिहास आहे हा इतिहास संपवण्याचा एक प्रयत्न केलेला होता आणि तो बौद्ध बांधवांच्या जागरूकतेमुळे तो तडीस गेला नाही. त्यामुळे इथे कोणतीही पूजा आणि विधी होत नाही, पण जी मूर्ती आहे ती तशीच स्वरूपात ठेवण्यात यावी असा जी आर जिल्हाधिकारीद्वारे काढण्यात आलेला आहे. त्यामुळे इथे जे कर्मकांड होते ते बंद झालेले आहे. हे फक्त तुम्हाला यासाठी दाखवत आहेत की अशा प्रकारे अतिक्रमणं प्रत्येक लेणीवर करण्याचा काही वाईट शक्तींचा मानस आहे. त्यामुळे प्रत्येक बौद्ध बांधवाने दर रविवारी जवळच्या लेणीवर गेलं पाहिजे, आपल्या नातेवाईकांना, कुटुंबांना लेणीवर फिरवलं पाहिजे, मित्रांना लेणीवर फिरवलं पाहिजे आणि या आपल्या रहदारीमुळे हे अतिक्रमण होणार नाही.
यासाठी प्रत्येक बौद्ध बांधवांनी विहारात तर गेलंच पाहिजे, पण विहाराबरोबर लेणीवर पण का गेलं पाहिजे यासाठी तुम्हाला हा पुरावा मी इथे दाखवून दिलेला आहे. धन्यवाद.
जय भीम सर्वांना. आज आपण नाशिकच्या त्रिरश्मी बुद्धलेणी येथे आलेलो आहोत आणि त्रिरश्मी बुद्धलेणीमध्ये आता तुम्ही माझ्या मागे जी लेणी पाहताय ही लेणी निर्माणमधला हा जो संपूर्ण लेणी समूह आहे या लेणी समूहामधली सर्वात प्राचीन लेणी आहे. आणि ह्या प्राचीन लेणी समूहामध्ये हा जेव्हा आता तुम्हाला लेणी लेणी निर्माण वगैरे स्थापत्यकला या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊच, काय सांगू याच्यामध्ये. या ह्या लेणीमधली लेणी समूहामधली ही जी लेणी आहे ही जेव्हा एका बौद्ध भिक्खूंना जेव्हा त्यांचा सहवास इथे नव्हता तेव्हा अनेक वर्ष ही लेणी जी आहे ही ओस पडलेली होती आणि ओस पडलेली असताना याच्यामध्ये पूर्णपणे गाळ साचलेला होता, या लेवलपर्यंत गाळ साचलेला होता. आणि मग अठराशे तेवीस साली जे ब्रिटिश अधिकारी होते जेम्स डेलामाइन हे जेव्हा इथे या लेणीवर आले आणि त्यांनी हा संपूर्ण गाळ जेव्हा बघितला, पण त्यांना क्युरियोसिटी ही होती जर इथे हे असा एवढा भाग जर दिसतोय तर नक्कीच याच्यामध्ये दुसरंही काहीतरी असू शकतं. मग त्यांनी त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांना बोलून ह्या लेणीचं मध्ये जो जेवढा काही गाळ साचलेला होता तो संपूर्ण गाळ बाहेर काढला आणि गाळ बाहेर काढल्यानंतर त्यामध्ये त्यांना दोन मानवी सांगाडेसुद्धा सापडले. आता ते दोन मानवी सांगाडे कोणाचे असतील तर ते नक्कीच दोन मानवी सांगाडे हे जे भिक्खू होते त्यांचेच असू शकतात. कारण की जेव्हा आपण बघतो की बौद्ध भिक्खू हे ध्यान साधनेसाठी जेव्हा बसतात, हे आज पण आपण काही ब बाहेरच्या बौद्ध देशांमध्ये बघतो का काही बौद्ध भिक्खू असे आहेत जे ज्ञान साधना करताना त्यांना तीस ते चाळीस वर्ष होऊन गेलेले आहेत. आणि तेच कारण असू शकतं की जेव्हा बौद्ध भिक्खू इथे ज्ञा ध्यान साधना करत होते त्या ध्यान साधनेमध्ये ते एवढे तल्लीन होऊन गेले की एवढी वर्ष गेली, एवढे पावसाळे गेले आणि एवढा चिखल झाला तरी त्यांना त्या ध्यान साधनेमधून ते बाहेर आले नाही. आणि त्यांचे दोन मानवी सांगाडे जेव्हा त्या जेम्स डेलामाइन यांनी बाहेर काढली तेव्हा खऱ्या अर्थाने जगासमोर नाशिकच्या त्रिरश्मी बुद्धलेणीचा जी पहिले खूप प्रकर्षाने सर्वांसमोर होती ती पुन्हा एकदा जेम्स डेलामाइन यांच्यामुळं अस्तित्वात आली. इथे जो आपण अशोक अशोककालीन जो शिलालेख आहे या शिलालेखाविषयी सविस्तर माहिती घेऊयात. इथे आपल्याला सुनील सर जे आहेत ते या शिलालेखाविषयी सविस्तर माहिती सांगतील. तर आपण बघू शकता हा जो इथे शिलालेख आहे हा सातवाहनकालीन शिलालेख आहे. पण जेव्हा तुम्ही पावसाळ्यात कधी इथे याल तर ह्या संपूर्ण लेणीमध्ये इथे पाणी झिरपत असतं आणि त्या पाणी झिरपण्यामुळेच हा शिलालेख जवळपास पूर्णपणे लयास गेलेला आहे. पण काही अक्षरं जी आहेत ती आज पण आपल्याला इथे तुटक तुटक दिसतात, अंधुक अंधुक दिसतात, पण याच्यावर जेव्हा आपण पाणी मारतो तेव्हा ती क्लिअर होतात. आता सुनील सरांना मी सांगतो की या शिलालेखाचं त्यांनी वाचन करावं आणि या शिलालेखाचा नेमका काय अर्थ आहे तो आपल्याला समजून सांगावा.
आपण आलो आहोत लेणी क्रमांक एकोणवीस या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला एक शिलालेख आहे, तो आपल्याला आपण त्याचं वाचन करणार आहोत आणि त्याचं मराठीत अर्थ देखील सांगणार आहोत. तर तो शिलालेख सांगण्यामागचा माझा उद्देश हा आहे की अनेक अभ्यासक नाशिक या नावाचा अनेक कथांच्याद्वारे त्या नाशिक नावाचं कसं तयार झालं हे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण जर आपल्याला नाशिकचा दोन हजार ते दोन हजार म्हणजे बावीसशे वर्षापूर्वीचा लिखित पुरावा जर आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला नाशिकच्या त्रिरश्मी बुद्ध लेणी ह्या ठिकाणी बघायला मिळतो. हा पुरावा म्हणजे नाशिकचं नाव बावीसशे वर्षापूर्वी देखील नाशिकच होतं हे आपल्याला त्या शिलालेखाच्या माध्यमातून स्पष्ट होतं. तर हा शिलालेख मी वाचन करून दाखवतो, त्यामुळे आपल्याला या नाशिकचा इतिहास समजण्यास मदत होईल आणि त्या शिलालेखाचं संवर्धन का करणं गरजेचं आहे ते पण आपल्याला त्या शिलालेखाच्या दुरावस्थेवरून आपल्याला समजण्यास मदत होईल. कारण तो शिलालेख आहे तो अतिशय जीर्ण झाला असून पावसाचं आक्रमण म्हणा किंवा वादळी वादळ वारा यामुळे त्याची मोठ्या प्रमाणात झीज झालेली आहे. आणि हा जर शिलालेख आपल्याला जतन करायचा असेल तर आपल्याला पुरातत्व खात्याने याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. कारण या नाशिकच्या लेणीमध्ये दोनच शिलालेख असे आहे की त्यामध्ये नाशिक नावाचा उल्लेख आपल्याला आलेला दिसतो. तर हा उल्लेख आपण त्या शिलालेखातून जाणून घेणार आहोत. या तुम्हाला मी तो शिलालेख वाचून दाखवतो. आता सर्वात पहिले आपल्याला इथं बघा पहिली ओळ आहे सात वाहनं, सात वाहनं कुले कन्हे म्हणजे सातवाहन कुळातील कन्ह, राजिनी हा राजिनी शब्द आहे, हा ज आहे याला वेलांटी आहे. नासिके कन म्हणजे नाशिकच्या, समनेन समनेन म्हणजे समन, महामातेन महामातेन याचा अर्थ महामात्र, लयन करीत म्हणजे सातवाहन कुळातील कन्ह राजा नाशिकच्या <clears throat> समन समन या व्यक्तीकडून, हा व्यक्ती महामात्र होता. सम्राट अशोकाने धम्म महामात्र हे पद निर्माण केलेलं होतं. ज्यावेळेस सम्राट अशोकाला समजलं की आपण धम्माचा प्रचार प्रसार करतोय पण तो तळागाळात पोचतोय की नाही पोचतोय, यासाठी त्यांनी एक अधिकारी नेमला होता धम्म महामात्र म्हणून. आणि या धम्म महामात्राचं काम होतं की तळागाळात जायचं, जनतेमध्ये जायचं आणि लोकांमध्ये धम्म किती रुजला आहे, लोक कसे वागताय, चांगले वागताय की वाईट वागताय, चोरी तर करत नाही ना, खोटे तर बोलत नाही ना, व्यभिचारी तर नाही ना, हे तपासण्यासाठी हे धम्म महामात्र हे काम करायचे. आणि या धम्म मात्रा महामात्रांद्वारे तो संदेश सम्राट अशोकापर्यंत जायचा की लोकांची सध्याची स्थिती काय आहे, त्यांची मानसिक अवस्था काय आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर सम्राट अशोकांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये असे अधिकारी नियुक्त केलेले होते की त्यांचं कार्य तडीस जातं की नाही हे बघण्यासाठी त्यांनी ते अधिकारी नेमलेले होते. म्हणजे आपण याच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकतो की सम्राट अशोक किती खोल विचार करण्या करणारे होते आणि तळागाळात जाऊन लोकांच्या मनाचा विचार करणारे होते. तर आपण इथं बघितलं सातवाहन. आता सातवाहन कुळातील हा कण्ह राजा, हा जो कण्ह राजा होता हा कण्ह राजा सातवाहन कुळातील होता आणि हा सातवाहन सिमुक, काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की हा जो सिमुक राजा आहे हा सातवाहन सातवाहनांचा संस्थापक आहे, सातवाहन कुळाचा संस्थापक आहे. पण काही अभ्यासकांचं असंही मत आहे की सातवाहन हा राजा सातवाहन घराण्याचा संस्थापक आहे. हे अनेक मतभेद आहेत अभ्यासकांमध्ये. तर हा जो सिमुक राजाचा भाऊ कण्ह राजा होता <clears throat> याने ही लेणी या भिक्खू संघासाठी तयार केलेली होती आणि ही सर्वात प्राचीन लेणी आहे. आपल्याला ही सर्वात प्राचीन लेणी आहे हे कशाहून स्पष्ट होतं की हा जो शिलालेखाची जी लिपी आहे ही धम्मलिपी आहे आणि ही अशोककालीन धम्मलिपी आहे. आपण जर इतर लेणी समूहामध्ये जर गेला तर आपल्याला तिथे सातवाहनकालीन धम्मलिपी दिसते. म्हणजे लिपीद्वारे देखील आपण त्या लेणीचा काळ ओळखू शकतो आणि यामुळे आपण जर आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर आपण सम्राट अशोकांविषयी करायला हवी, कारण त्या राजाने जर शिलालेखांची सुरुवात जर केली नसती तर आजही धम्मलिपी मृत्यू पावली असती, म्हणजे जवळजवळ मृत्यूच पावलेली होती. पण सर जेम्स प्रिन्सेप यांच्यामुळे ही लिपी आपल्याला शिकायला भेटली आणि आजही आपण अनेक विद्यार्थी बघतो अभ्यास शिकताय तर ते सर्व श्रेय जातं जेम्स प्रिन्सेप यांना आणि सम्राट अशोक यांना. तर आपण याचा अर्थ जाणून घेतला तर आता आपण याचे स्थापत्यकला बघा, याची जी खिडकी आहे या खिडकीची जी रचना आहे आपण आत्ताच्या ग्रामीण भागात जर गेलो तर अशा प्रकारच्या खिडक्या आपल्याला सिमेंटच्या बघायला भेटतात. आणि आतमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला याची जी भिक्खू निवासगृह आहे याची जी रचना आहे तिची जी वेदिका पट्टी आहे ही वेदिका पट्टी तुम्हाला अशा प्रकारची सांची स्तूपावर बघायला भेटेल. आणि वरती जी कमान दिसते तुम्हाला ही कमान पिंपळपानकृती कमान आहे आणि ही एकमेव ह्या लेणी समूहातील असा लेणी समूह आहे की इथं पिंपळकृती कमान या भिक्खू निवासगृहासाठी दिलेली आहे. इतर लेणी समूहामध्ये तुम्हाला साधारण भिक्खू निवासगृह दिसतील. म्हणजे याची शिल्पकला स्थापत्यकलाला आपल्याला यातून आपल्याला समजण्यास मदत होते की ही सर्वात प्राचीन अशी लेणी आहे. तर आपण लवकरच दुसरा व्हिडिओ नवीन शिलालेख घेऊन बनवणार आहोत. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.